या तालुक्यातल्या तीन तीन चार चार पाच पाच पिढ्यांनी आबासाहेबांना सहकार्य केलं आणि आबासाहेबांनी सुद्धा त्या तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केलेली आहे. आणि ज्या घरामध्ये आपलं दैवत राहत होतं त्या वास्तूला या तालुक्यातली गोरगरीब जनता मंदिर मानते. या मंदिरावरती अशा पद्धतीच्या दारूच्या बाटल्या फेकणं हे अत्यंत निंदनीय आहे. आणि आज जरी राज्यावरती अतिवृष्टीचं सावट असताना, समोर येणारा दीपावलीचा सण असताना हा बंद करणं तसं आमच्या दोघांच्याही विचाराला पटत नाही, पण या जनतेच्या मनामध्ये आक्रोशाची तीव्र भावना आहे आणि आज आम्ही त्या भावनेचा आदर करून सांगोला बंदची हाक दिलेली आहे. सांगोला बंदची हाक देत असताना मगाशी आमच्या आजीबाई साहेब त्या एकट्याच काल घरात होत्या, त्यांनी सुद्धा सांगितलं की आबासाहेबांनी साठ वर्ष या तालुक्यामधल्या गोरगरीब जनतेला शांततेत संसार करता यावं याच्यासाठी कष्ट घेतलंय, आयुष्य खर्ची घातलंय. तर तमाम माझ्या तरुण सहकाऱ्यांना या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने हात जोडून विनंती आहे की हा सांगोला बंदची हाक आणि हा निषेध करत असताना आपण शांततेत स्वर्गीय आबासाहेबांचा विचार जपणं ही आपल्या सर्वांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे आणि आपण शांततेत हा निषेध नोंदवूया.
कोण जबाबदार असेल वाटतं हल्ल्याला?
स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्याची साठ वर्षे सेवा केली. त्या परिस्थितीनुसार शिवसेना काँग्रेसचे नेते आबासाहेबांच्या विरोधामध्ये राजकारण करत असताना कदापिही आमच्यासारख्याच घरावरती किंवा तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या घरावरती असं कृत्य कधीही घडलं नव्हतं. त्याच्यामुळं या आवारामध्ये सी सी टी व्ही लावण्याचा विचार सुद्धा आमच्या मनामध्ये कधी शिवला नाही. कोण अज्ञात इसम आहे, तो मॉबमधला इसम होता, तो दारू पिऊन आलेला इसम होता, पण पुरावा नसल्यामुळं आम्ही कुणाचं तर नाव घेणं, कुणाची तर बदनामी करणं हे आज आबासाहेब हयात असताय असते तर हे आबासाहेबांनाही रुचलं नसतं. त्याच्यामुळं नाव घेणं हे योग्य राहणार नाही.
पण पण कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की भाजपच्या झेंडे असणाऱ्या लोकांच्या रॅलीतनं हे पडलेलं आहे.
मी या ठिकाणी नव्हतो, अनिकेत दादा या ठिकाणी नव्हते. जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत कुणाचंही नाव घेणं उचित राहणार नाही.
काय मागणी काय?
आमची या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना जनतेच्या वतीनं मागणी आहे की जो कोणी अज्ञात इसम आहे त्याचा तात्काळ शोध घेणं गरजेचं आहे.
शोध घेत असताना त्याचं नाव डिक्लेअर करणं योग्य राहणार नाही. तालुक्यातली जनतेनं स्वतःच्या दैवताला स्वतःच्या हाताच्या तळफोडासारखं जपलेलं आहे आणि एखाद्याचं नाव जर डिक्लेअर झालं तर त्याच्या जीवाला धोका होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं शोधलेल्या इसमाला ताकीद द्यावी, ते आमच्यासारख्याच नाही तर गोरगरीब जनतेला सुद्धा यापुढून असा त्रास होता कामा नये.
असं जे कृत्य करतात त्यांना तुम्ही शिक्षा देऊ नका असं आबासाहेबांचे विचार, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
नाही, निश्चित
कारण दादा याच्यापूर्वी सुद्धा सागर पाटील यांच्या गाडीवर एक भ्याड हल्ला करण्यात आला होता, त्यांच्या गाडीची काच फोडण्यात आली होती आणि आज पुन्हा आपल्या घरावर असा हल्ला केला गेला, याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण हे असंच जर होत राहिलं तर काळ सोकावेल आणि काळ सोकावू शकतो, तर यावर तुम्ही काय सांगाल?
निश्चित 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 तुम्ही जो प्रश्न विचारला अशा पद्धतीचे समा समाजकंटक लोक आणि विध्वंसक विचारसरणीचे लोक समाजामध्ये असतात. प्रशासनानं आपापलं काम करावं आणि त्या पद्धतीचे समाजकंटकावर कसा अंकुश ठेवता येईल यासाठी प्रशासनानं ताकदीनं काम करावं. त्यांच्यावर ताण असतो हे समजतंय, पण अशा मोठ्या घटना जर लोकप्रतिनिधींच्या घरात होत असेल तर निश्चित सामान्य सामान्य घरांमध्ये काय होत असेल तर मी शासनाला, राज्य सरकारला विनंती करतो की या प्रशासनालाही ताकद द्यावी आणि प्रशासनानेही त्यांचं काम चोख जर बजावलं तर अशा पद्धतीच्या घटना भविष्यामध्ये होणार नाहीत. आणि लोकप्रतिनिधींनीही जबाबदारीनं आपले कार्यक्रम कसे होत आहेत, कशा पद्धतीने आपण कार्यकर्त्यांना दिशा देतोय याचंही आत्मचिंतन करण्याची गरज आहे. हे काही एकट्याचं काम नाही, हे सगळ्यांनी करायला पाहिजे. पण जी आत्ता घटना घडली, जी प पन्नास साठ वर्षाच्या करण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आमच्या घरानं कधी बघितलं नाही, आम्ही लहानाचं मोठं या घरामध्ये झालो, अशी घटना कधी आम्ही बघितलेली नाही. एक साधा खडा पण आमच्या घरावर कोणी मारण्याची हिंमत केलेली नव्हती. अशा पद्धतीने जर वातावरण असेल तर निश्चित लोकांनीही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, नेत्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, प्रशासनानंही आपण काम करतोय का नाही, कारण का एवढी मोठी रॅली असेल, एवढे मोठे लोक येत असतील तर प्रशासनही इथं त्याच्याबरोबर चालत असते रॅलीमध्ये. आम्ही रॅल्या घेतलेल्या आहेत, आमच्याबरोबर पण आम्ही नियमांचं पालन करून रॅली करत असतो. आपण कार्यकर्त्यांना कसे आदेश देतो किंवा कशा पद्धतीचं विनंती करतो की कशा पद्धतीने जायचं, आजही आम्ही विनंती करतो. बाईसाहेबांनी आम्हाला घराचं, आत्ता मी घरातच आहे, बाईसाहेबांनी आतमध्ये आम्हाला सांगितलं जे काही करणार आहे ते आपण शांततेने करायचं आहे. त्यांनी काय करताय ते त्यांची कर्म आहेत, आपण आपण लोकांसाठी काम करत राहणं, आपण काही घेऊन जात नाही इथून, आपण लोकांसाठी काम करत राहणं आणि शांततेनं करणं एवढ ह्या जबाबदारीने बहिणी आम्हाला आता सांगितलेलं आहे. आणि मी लोकांनाही या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की शांततेनं कोणताही कायदा सुव्यवस्था आपल्या हातात घेऊ नये. आणि मी प्रशासनाला विनंती करतो की ज्या ताकदीनं तुम्ही इथं सर्च करायला पाहिजे त्या पद्धतीनं करायला पाहिजे. सगळ्यांचे मोबाईल चालू असतात, मोबाईलवर शूटिंग असते, डिलीट झालेला हे डाटा तुम्हाला काढता येतो, त्या इस्माला समज दिली गेली पाहिजेच, पण त्याच्यावर त्याचं नाव डिक्लेअर करू नका. कारण का जर केलं तर कसं असतं की प्रत्येकाच्या भावना तीव्र असतात, त्याच्या जीवास बरं वाईट काही होऊ शकतं, त्या त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, पण ताकदीनं त्याच्यावर समज.
बेस्ट. आज डॉ